नमस्कार, माझे अंतरंग या चॅनलकरता मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते नेहमीप्रमाणे हात जोडून. तर चला तर मग माझ्या चॅनलवरच्या प्रत्येक व्ह्युअर्सना मी आज एकदम नवीन, कदाचित कदाचित जुनी असेल परंतु उजळणी माझा आज एक असा मस्तपैकी आपला व्हिडिओ होणार आहे. तर लक्षपूर्वक आणि मनपूर्वक ऐका आणि या व्हिडिओमधली व्यक्तिरेखा तुम्हाला कुठं कुठं भेटली ते आवर्जून कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर चला, जरा पाठीमागून आवाज येतोय ना, अवॉइड करा, लक्ष देऊ नका, काय पर्याय नाही, आवाज येतच राहणार. तर असो, तर बघा, आजारी माणसांना भेटायला आपल्या जवळच्या नातेवाईकांना किंवा मित्रमैत्रिणींना किंवा शेजारी पाजाऱ्यांना प्रत्येकाला भेटायला आपण जातो. कधी? आजारी पडल्यावर. तर चला, मी आज तुम्हाला अशी काही आजारी माणसं भेटवणार आहे. त्या अगोदर तुम्ही एक काम करा, गुड डे, गुड डे बिस्किटचा पुडा, ओके चालेल. परत 20-20 पार्लेचा मोठा, तुम्हाला जसं जमेल, जेवढं जमेल तुमच्या बजेटमध्ये, तुमच्या पॉकेटमध्ये जेवढे पैसे असतील तेवढे घ्या आणि चला माझ्याबरोबर या आजारी लोकांना आपण सगळे चॅनलमध्ये माझ्या जे आहेत ना, माझे जे मेल फिमेल जे कोणी असतील ते सगळे मित्रमैत्रिणी सगळ्यांना घेऊन मी आज या लोकांना भेटायला नेणार आहे. तर बघा, पेशंट नंबर 1, हे पेशंट तुम्हाला कुठल्याही हॉस्पिटलमध्ये भेटणार नाहीत, हे पेशंट तुम्हाला कुठल्याही ICUमध्ये भेटणार नाहीत, हे पेशंट तुम्हाला तुमच्या घरीच भेटतील, कदाचित तुमच्या शेजारीच भेटतील, कदाचित तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये भेटतील, कदाचित तुम्हाला स्टँडवर भेटतील, दुकानात भेटतील, मॉलमध्ये भेटतील. नाही सांगू शकत, सगळी नावं मी नाही सांगू शकत, तर ठीक आहे. तर पेशंटची आता मी लिस्टच सांगणार आहे तुम्हाला. काही पेशंट असे असतील की जे तुम्ही नवीन रुमाल जरी घेतला, काय रुमाल जरी घेतला तरी त्यांना आवडत नाही, त्यांचं लगेच डोकं दुखायला सुरुवात होते. साधा रुमाल हा, बाकीच्या गोष्टी मी सांगत, रुमाल जरी घेतला तरी त्यांचं डोकं दुखतं. साडी घेतली तर त्यांचं अर्धा डोकं दुखतं. जर तुम्ही दागिने घेतले, नवीन कपड्यांवरती वेअर केले, घातले तर त्यांचं डोकं असं ठणकतं. जे इंजेक्शन, औषध, गोळ्या काही घेतलं, कुणी काही सांगितलं, किती मोठा जरी मोटिवेशनल स्पीकर असला तरी त्याचं ते ऐकत नाही, त्यांचं डोकं दुखतच राहतं. तुमची मुलं चांगले शिक्षण घेतलं, तुमच्या मुलांनी चांगल्या नोकऱ्या मिळवल्या तरी देखील यांच्या पोटात दुखतं. किंवा तुम्ही हेल्दी आहे, तुम्ही वेल्दी आहे, तुम्ही स्पिरिच्युअल आहात, तुम्ही खूप म्हणजे खूप असे तुमचे नेचर खूप चांगलं आहे, तरी देखील या लोकांना आवडत नाही. तुमच्या छोट्या छोट्या आणि तुम्ही भले स्टेप बाय स्टेप छोटी गोष्ट आहे, तुम्हाला छोट्या गोष्टीत आनंद मिळतो, तुम्ही मिळवत असाल तरी देखील या लोकांना बघत नाही. त्यांना लोकं नाही म्हणत मी, पेशंट म्हणणार आहे. ही आजारी आहेत, सतत आजारी, यांचं दुखत काही नसतं, पण यांचं मन मात्र दुखत असतं, सतत दुखत असतं, यांना आवडत नाही. तुम्हाला चांगली नोकरी असणं, तुमचं चांगलं घर असणं, तुमची फोर व्हीलर असेल, तुमची मुलं गुणी असतील, तुमचा नवरा चांगला असेल, तरी ही लोकांना आतून अशी जळफळ करत असतात. त्यांना आतली ॲसिडिटी, ॲसिडिटी म्हणजे पोटापुरती राहत नाही, त्यांची थेट पायाच्या अंगठ्यापासून डोक्याच्या या पूर्ण भागापर्यंत पोचते आणि असं ब्लास्टिंग होतात. खालून वर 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 ती निगेटिव्ह एनर्जी जाते आणि आत जाऊन ब्लास्ट होते था. खालून वर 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 जाते, आत जाऊन अशी ब्लास्ट होते था. तर अशा लोकांना आपण भेटायचं आहे. मग आता मीच कशाला तुम्हाला भेटायला नाही आलं पाहिजे, मला सांगा. तुमच्या मुलगीचं लग्न ठरले ना, चांगला जावई मिळाला आहे, सुंदर आहे, देखणं आहे, त्याचबरोबर कर्तृत्ववान आहे, चांगल्या ठिकाणी नोकरी करतो, परत त्यांचं बॅकग्राऊंड चांगलं आहे. हे सगळ्या लोकांनी बघितलं तर हे सगळं बघितल्यानंतर जी लोकं मी सांगितलेल्या कॅटेगरीतून आजारी पडतात त्यांना भेटायला जायचं आहे आपल्याला. जर तुम्हाला अशी लोकं भेटत असतील ना तर कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त लिहा, कारण ना मला तरी सारखी लोकं भेटतात. ह्यांना फळं न्या, ह्यांना बिस्किटचे चांगले चांगले पुडे न्या, ह्यांना कोल्ड्रिंक्स द्या, ह्यांच्यासाठी प्रार्थना करा. ध्यानधारणा करताना आम्ही म्हणतो जाऊ दे देवा, ह्यांचं चांगलं होऊ दे, ज्याचं कर्म त्याच्यासोबत, असं म्हणून आम्ही वाटचाल करतो. पण नाही तर अशा निगेटिव्ह लोकांना अवॉइड करायला आपण खरोखर शिकलं पाहिजे. कधी शिकायचं? आयुष्य 40च्या पुढं जातं, 45च्या पुढं जातं, किती वर्ष राहतात?
केले काउंटडाऊन. मागं फिरून बघताना जरा समाधान वाटू दे आपल्या पण मनाला की ही लोकं आता आपल्यासोबत नाहीत, म्हणजे आपला मार्ग मोकळा आहे. आणि जरी सोबत असली तरी पट्टी बांधून घ्यायची, कळालं? ह्यांची सोबत घेऊ नका. एकटे चाला, अडचणीत एकटे जा, पुढे चाला, तुम्हाला कॉन्फिडन्स वाढेल, तुम्हाला बरं वाटेल आणि कोणी म्हणायची गरज नाही, अरे मी हात दिला म्हणून हा पुढे गेला. तर असे ह्या पेशंटना बघून बघून ना मी आपसुकच ध्यानधारणेकडे वळाले, आपसुकच आध्यात्मिक झाले. म्हणून त्या लोकांना धन्यवाद पण दिले पाहिजेत, कारण यांनी आपले गुरुचंच काम केलं. गुरु म्हणा, आचार्य म्हणा, ह्यांच्यामुळं आपण अध्यात्माकडे गेलो, ह्यांच्यामुळे आपण ध्यानधारणा करायला लागलो, ह्यांच्यामुळं आपल्याला काय म्हणू मी आता एक चांगला मार्ग सापडला आणि कळून चुकले की ह्यांच्या नादाला लागून आपल्या आयुष्याची आपण किती वाट लावून घेतली, आपली पॉझिटिव्ह एनर्जी निगेटिव्ह करून टाकली, आपल्याला नको ते विचार घुसले. म्हणून छोटा ग्रुप असू दे पण चांगला असू दे. ज्या ग्रुपमध्ये घुसल्यानंतर आपल्या ह्या मेंदूचं ना असं अक्षरशः ब्लास्टिंग होतं, ब्लास्टिंग. आता ब्लास्टिंग शब्द हा या रस्त्यामुळं माझ्या तोंडासारखा बसला आहे, इथं ब्लास्टिंग सुरू असतं म्हणून. जाऊ दे, त्या लोकांना आपण सोडायचं, उगाचच असं धरून बसायचं. शुगर कोटिंग केलेले शब्द फेक करणारी लोकं सावधान, सावधान. यांच्यापासून खूप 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 लोकांनी समोर न बोलता पाठीमागं प्रचंड कांड केलेत, प्रचंड. समोरून तर तुम्हाला ते असे वाटतात की अरे अरे माझे हितचिंतक, आणि तुम्हाला जर बघायला आले तर म्हणणार लय वाळीस, उगाच म्हणणार पोरं तुमची खराबच झाल्यात, कितीही खराब दिसते, आणि चांगली दिसली की यांची नजर लागते. हां, सायकल घेतली तरी लोकांना बघवत नाही. मग विमानाची स्वप्न बघणारी माणसं, ज्यांनी विमान घेतलं त्यांनी काय काय बघितलं असेल, हां, कशी कशी त्यांनी लोकांना फेस करताना आपली मनस्थिती ठेवली असेल. काय करायचं या लोकांचं? काय नाही करायचं. ह्यांना एकच धन्यवाद द्यायचा की तुम्ही आमच्या आयुष्यात आला म्हणून आम्ही सुधारलो, आमच्या संकटात तुम्ही उपयोगी पडू नकाच आणि आम्ही तुम्हाला बोलवणार पण नाही, परंतु तुम्ही जी संकटं दिली त्यातून आम्हाला मार्ग सापडले. ते भले खतरे असतील मार्गात, भले मार्ग सरळ साधा सोपा नसेल, परंतु निश्चितच आम्ही आमची मानसिकता स्ट्रॉंग ठेवली असेल तर आमचं ध्येय आम्ही प्राप्त करू शकतो. तर ह्या सगळ्या पेशंटना तुम्ही पण भेटत असाल, तुम्हाला पण असे पेशंट भेटत असतात. तर चला या आजारी लोकांना आपण सहाय्य करू. कसं सहाय्य करायचं सांगू? मस्त राहायचं, स्वस्थ राहायचं मानसिकदृष्ट्या आणि अध्यात्म जे काही चांगलं सांगतं, ज्या काही चांगल्या गोष्टी अचीव करायच्या त्या करायच्याच. ती पॉझिटिव्ह एनर्जी सतत घ्यायची, सतत घ्यायची, सतत घ्यायची, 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 घ्यायची आणि घ्यायची आणि इतरांना आपण द्यायची, जेणेकरून आपल्याला बघायला कोणी बिस्किटचे पुडे घेऊन येता कामा नये.